नमस्कार, मी Dr. Vasudeo Vishnupurikar. गेली अनेक वर्ष, जवळजवळ 50 एक वर्षापासून मी रंगभूमीशी संबंधित आहे. अनेक स्पर्धा केल्या, विभागीय स्पर्धा केल्या, राज्यनाट्य स्पर्धा केल्या आणि यातून माझ्यातला कलावंत हा घडत गेला. या सगळ्यांचं श्रेय महाराष्ट्र शासनानं राज्यनाट्य स्पर्धा सुरू केल्या त्याला जातं. गेली 63 वर्ष सातत्याने या स्पर्धा सुरू आहेत. हे जगातल्या एक अतिशय अनोखं असं आश्चर्य आहे की एका शासकीय संस्था एवढी सातत्यानं नाटकाकरता म्हणून या स्पर्धा आयोजित करते, ज्यातनं अनेक कलावंत, अनेक कलाकार, दिग्दर्शक, नट, रंगभूषाकार हे या रंगभूमीवर दिलेले आहेत. आणि ही या अनेक स्पर्धेतले गेले मी काही एक 17-18 वर्ष तरी परीक्षक म्हणून काम करतो. त्यामुळं यातली अनेक नाटकं बघण्याची संधी मला मिळाली आणि या स्पर्धेच्या नाटकं बघण्यामधूनच माझ्यातला कलावंत थोडासा प्रगल्भ झाला असं मला स्वतःला वाटतं. आणि म्हणून मी या राज्यनाट्य स्पर्धेची अशी जी वाटचाल आहे अशी सतत चालत राहो, त्याला उदंड यश मिळत राहो, अनेक कलाकार यात जोडले जावो. आणि यावर्षीपासून मला वाटतं शासनाने एकांक स्पर्धा सुरू करायचं ठरवलेलं आहे. ही आणखीन एक अतिशय कौतुकाची बाब आहे. त्या स्पर्धेलाही असाच उदंड प्रतिसाद मिळेल अशी मला पूर्णपणे अपेक्षा आहे. या स्पर्धेमध्ये पुरस्कार मिळालेल्या सर्व कलावंतांचं मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.